तोडगा न निघाल्याने कडगाव ग्रामस्थ आक्रमक, अखेर यात्रा न करण्याच्या निर्णयावर ठाम. गेली तीन चार दिवस कडगाव तालुका भुदरगड येथील ग्रामस्थ केदारलिंग देवालयाच्या जमिनीच्या वादावरून ठिय्या आंदोलन करत आहेत. वारंवार निवेदन देऊनही प्रशासन सुस्त असल्याचे सांगत कडगाव ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. भुदरगडचे पी आय, प्रांत अधिकारी, देवस्थान कमिटीचे सचिव नायकवडे यांनी मध्यस्थी करून सुद्धा तोडगा न निघाल्याने अखेर यात्रा न करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. वेळोवेळी निवेदन देऊनही व गेली तीन चार दिवस ठिय्या आंदोलन करूनही निर्णय न झाल्याने देवस्थान कमिटी हतबल झाली आहे की काय, अशा तीव्र भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. तसेच स्थानिक प्रतिनिधींनीही याकडे वेळेत लक्ष घालून तात्काळ अतिक्रमण हटवावे अशी मागणी केली जात आहे. उद्या काही चुकीचे घडल्यास याला सर्वस्वी देवस्थान कमिटी व प्रशासन जबाबदार असेल असे बोलत पूर्ण कडगाव बंद करू, रहदारी सुद्धा बंद करू असा कडक इशारा ग्रामस्थांनी दिला. Live Maharashtra nine, Bhudargad.